नुकतीच अंकिता तिच्या होणाऱ्या पतीसोबत सूरजला भेटायला त्याच्या गावी गेली होती. या भेटीनंतर अंकिताने सूरजसोबतचे फोटो तिच्या इंस्टाग्रामवर पोस्ट केले होते. मात्र काही तासातच सूरजच्या अकाउंटवर अंकितासोबतचे फोटो डिलीट झाले. सूरजने अंकिताचे फोटो स्वतःहून डिलीट केल्याची चर्चा उठली. शेवटी सूरजने समोर येऊन जाहीर माफी मागितली आणि असे पुन्हा होणार नाही असेही तो म्हणाला. सूरज पोस्टमध्ये म्हणाला होता, माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर काही प्रॉब्लेम असल्यामुळे काही खूप महत्त्वाच्या पोस्ट डिलीट झाल्या आहेत. त्यामध्ये माझ्या अंकिताताई आणि जान्हवीताईच्या पण होत्या. यापुढे मी स्वतः लक्ष देईन आणि काळजी घेईन. तरीही कोणाचे मन दुखावले असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा, अशी पोस्ट त्याने लिहिली आहे. ही गोष्ट चाहत्यांनी लगेच अंकिताच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर कोकण हार्टेड गर्लने रिप्लाय दिला आहे. तिला एकूणच हे पोस्ट डिलीट होण्याचे प्रकरण आवडले नाही. तिने निर्वाणीचा रिप्लाय दिला आहे. तिने असं लिहिलंय की एक शेवटचं मी तुम्हा सगळ्यांना सांगते की सूरजचं अकाउंट सूरज हँडल करत नाही. सूरजच्या आजूबाजूच्या लोकांना मी नको असल्या कारणास्तव मी यातून काढता पाय घेत आहे. यापुढे माझ्याकडून अपेक्षा नसाव्यात. पुढे अंकिताने एक स्क्रीनशॉट शेअर केला आहे. त्यात ती म्हणतीये, आज मलाही अनुभव आलेत. काही गोष्टी सूरजलाही कळू दे. कारण सांगून वाईट होण्यापेक्षा न सांगता लांब राहणंच योग्य आहे. अंकिताने सध्या तरी सूरजपासून थोडे लांब राहायचे असे ठरवले आहे.